हे बघ, झाले आपले असे हे रवा आणि कुरमुऱ्याचे धिरडे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नाश्त्याला करायचे रोजचाच प्रश्न असतो ना, काय करते दाखवते. रवा घेतला आहे अर्धी वाटी आणि ना कुरमुरे राहून गेलेले होते, बरेच आहेत तरी. तर म्हटलं चला आज या कुरमुऱ्याचं काहीतरी करावं, थोडे मऊ पडलेत. चला काय करते ते दाखवते. रवा घेतला आहे बघा अर्धी वाटी ही. आधी हा रवा आणि कुरमुरे मिक्सरमधून काढून घेते, त्यात काय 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 टाकते दाखवते. जरा थोडे घोळून घोळून घेते, म्हणजे जरा खाली असं भुगा वगैरे पीठ असतं ना राहिलेल्या कुरमुऱ्याचं. ह्यात मी आता बघा थोडंसं आलं, पाच सहा पाकळ्या लसूण आणि दोन मिरच्या टाकते. हा रवा टाकते, पाणी पण टाकायचे थोडं, पण त्याआधी मी आता दोन मोठे चमचे दही घालते. दही घालते बघा दोन चमचे. त्याने जरा थोडा आंबटपणा येतो ना दह्यामुळे. थोडं पाणी घालून मिक्सरमधून काढून घेते. मीठ पण घालायचं आहे त्यात, मीठ घालते. हे बघा मीठ घालते. आता हे मिक्सरमधून काढून घेते. काढून घेतलं मिक्सरमध्ये, थोडंसं पाणी घातलं. नंतर आपण हे भांडं विसळून वगैरे घेऊ, जास्त पाणी घालायचं नाही, लागेल तसं मग घालता येतं. जिरं घातलं यात थोडं मी आणि मिक्स करून एक थोडा वेळ ठेवून देते. चटणी पण थोडीशी करते आपली, आता दुसरी काय नाही, साधीच आपली जे आहे घरात साहित्य त्याची चटणी करते.
मम्मी, थोडा तर रोजीला काय खायला देशील का थोडं?
मिक्स करून घेते सगळं. हे बघ मिक्स करून घेते. थोडंसं मिक्सरचं भांडं विसळून पाणी घालून घेते त्यात. चटणी करायला घेते बघा. हे थोडंसं डाळवं आहे, थोडीशी डाळव्याची चटणी करते. दोन मिरच्या घालते त्यात. आवाज खूप येतो आमच्या इथं, मेट्रोचं काम चालू आहे ना. दोन मिरच्या, लसूण, मीठ घातलं आणि भरपूर कोथिंबीर घालते.
येत असेल वर कॉक चालू आहे का बघावं लागेल.
आता हे काढून घेते मिक्सरमधून. बाई चटणी केली, चांगली लागते अशी पण चटणी आपली पटकन वेळेवर केलेली. आता हे थोडंसं भांडं विसळून पाणी घालून घेते त्यात.
मला पण येतं.
घंटा येईल तुला.
हे काय मग, हे काय?
तसं ना.
नाही नाही, पहिले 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 फिरू दे.
मिक्स केलं चांगलं.
पहिले संपू द्या मग.
हे बघा, साधारण असं बॅटर करून घ्यायचं. आपण डोसे वगैरे करतो ना त्याचं तसं. तवा ठेवला आहे डोश्याचा. आता हे करून घेते मी एक एक. जरा थोडं मंद गॅस करूनच भाजून घ्यायला लागतं, तवा तापला. असे घालून घ्यायचे, जरा छोटे छोटेच घालते, खूप मोठे नाही घालत. हो देते जरा अजून. थोडा वेळ लागतो शेकायला, कारण आपण लगेचच्या लगेच घातलेत ना, भिजू पण नाही दिलं जरा पण. हे बघा, हळूहळू पलटी करून घेते. हे बघा, मस्त निघाला असा. अचानक अगदी वेळेवर करण्यासारखं बरं आहे आपलं नाश्त्याला. एका दिवशीच्या नाश्त्याचा प्रश्न सुटतो. हे बघा, थोडे मऊच होतात हे, अगदी काही कुरकुरीत होत नाही, पण छान होतात चवीला. जास्त नाही, चार पाच होतील. करून घेते आता हे सगळे. हे बघा, असा निघाला.
थोडा वेळच लागतो याला शेकायला. आपले डाळ तांदळाचे कसे पटापट डोसे शेकले जातात, पण हे रव्याचे असतात ते जरा थोडे वेळ लागतो शेकायला आणि मंद गॅसवरच भाजावे लागतात. हे बघा, झाले आपले सगळे करून रवा कुरमुऱ्याचे धिरडे म्हणा, डोसे म्हणा आणि ही चटणी. कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.